City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये सुरू असलेल्या विविध विभागातून भ्रष्टाचाराच्या वेगवेगळ्या कहाण्या दिवसेंदिवस समोर येऊ लागल्या आहेत. यावरून हे स्पष्ट आहे की जिल्हा सामान्य रुग्णालय हे काही अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचाराचे नंबर एकचे कुरण बनवून ठेवलंय. जिल्हा रुग्णालयात तयार करावयाच्या मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आणि लेबर रूम बांधण्याच्या प्रकारातही प्रचंड मोठा घोटाळा झाल्याचं समोर आलंय. कारण काम दिल्यानंतर काम पूर्ण करण्याची मुदत संपून देखील मॉड्युलर ओटी आणि लेबर रूमचं काम अर्धवट होऊन पडलेलं आहे. परंतु काम अर्धवट असताना सुद्धा संबंधित त्या कंत्राटदारास मात्र शंभर टक्के रक्कम अदा करण्यात आली आहे. त्यामुळे या प्रकरणात मोठा झोल झालेला असल्याचं आता सिद्ध होऊ लागलंय. जिल्हा सामान्य रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांची संख्या पाहता रुग्णालयाचं आधुनिकीकरण आवश्यक असल्यानं येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात मॉड्युलर ऑपरेशन थिएटर तसंच लेबर रूम तयार करण्याच्या कामाची निविदा काढण्यात आली होती. ही प्रक्रिया तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर तडस तसेच निलंबित बहुचर्चित भांडारपाल प्रकाश बोते यांच्या कार्यकाळात काढण्यात आली होती. या दोन्ही कामांना कागदोपत्री सुरुवात देखील करण्यात आली होती. या बांधकामासाठी लागणारं साहित्य येऊन पडलं, मात्र आता वर्क ऑर्डर काढून अनेक महिने उलटून गेले तरीही मॉड्युलर ऑपरेशन थिएटर तसेच लेबर रूमचं काम अद्यापही पूर्ण आणि कार्यान्वित झालं नाही. वर्क ऑर्डर काढल्यानंतर हे काम ज्या कालावधीत पूर्ण करावयाचे होते त्याचीही मुदत आता संपून बरीच दिवस होऊन गेली आहेत. या स्थितीमध्ये कंत्राटदारावर कारवाई करण्याऐवजी त्याला काम पूर्ण न होताही शंभर टक्के रक्कम अदा देखील करण्यात आली. या संपूर्ण प्रक्रियेत तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर तडस, डॉक्टर सुभाष चव्हाण यांच्यासह बहुचर्चित निलंबित भांडारपाल प्रकाश बोते यांचा या भ्रष्टाचारात समावेश असल्याचं स्पष्टपणे उघड झालंय. मॉड्युलर ओटी उभे न राहिल्यामुळे आज येथे येणाऱ्या रुग्णांना बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतो. जिल्हा रुग्णालयातील रुग्णांसाठी खरे तर यातून मोठी सुविधा होणार होती, मात्र भ्रष्ट अधिकाऱ्यांनी यातून स्वतःची सुविधा करून घेतल्याचं स्पष्ट होतंय. या भ्रष्टाचारात निलंबित करण्यात आलेले जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांचाही सहभाग असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे भ्रष्टाचाराचं हे प्रकरण अत्यंत व्यापक आहे, यात काही दुमत नाही. या संदर्भात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्यानं वृत्तमालिका प्रकाशित करत असून काही सामाजिक कार्यकर्ते या मुद्द्यावर वरिष्ठ अधिकारी तथा शासनाचं लक्ष वेधण्याचं काम करतायत. मात्र भ्रष्टाचाराचे खाऊन खाऊन मस्तवाल झालेल्या अधिकाऱ्यांना मात्र काहीही फरक पडत नसल्याचं दिसून येत आहे. दुसरीकडे वरिष्ठ अधिकारी हे भ्रष्टाचारांना वाचवण्याचे प्रयत्न करत असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचार आता पूर्णपणे सूर्यप्रकाशात आलाय. विद्यमान आरोग्य उपसंचालक डॉक्टर कमलेश भंडारी साहेब हे देखील जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचाराची चौकशी करणाऱ्या समितीचे सदस्य राहिलेत. या चौकशीत हा भ्रष्टाचार स्पष्टपणे उघड झाल्याचं बोललं जात आहे. मात्र भ्रष्टाचारांवर सरसकट कारवाई करण्याऐवजी केवळ भांडारपाल प्रकाश बोते यांना निलंबित करून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतोय. दुसरीकडे भांडारपाल प्रकाश बोते या पठ्ठ्यानं तर खरी आरोग्य विभागाची यंत्रणाच वेठीस धरल्याचं दिसून येत आहे. खात्रीलायक माहितीनुसार निलंबित भांडारपाल प्रकाश बोते हे आपल्याच वरिष्ठ अधिकाऱ्यांना धमकावणीच्या स्वरात बोलले आहेत. या संदर्भात एका दबक्या आवाजात चर्चा आहे जिल्हा रुग्णालय आणि आरोग्य विभागात होताना दिसते. एखादे विकास कार्य जर पूर्ण झालं नाही आणि जो प्रोजेक्ट पूर्ण झाल्याचा अहवालच तयार झाला नाही तर मग त्या कंत्राटदारास बिल अदा तरी कसे केले असा प्रश्न यातून उपस्थित होतोय. भांडारपाल बोते हा महातिकडंबाज माणूस.
भ्रष्टाचाराच्या गटरात लोळून लोळून नखशिंकात बरबटलेला व्यक्ती, परंतु तरीही तो आपल्या कारवाई झाल्यास मी इतर अधिकाऱ्यांनाही गोत्यात आणतो असं म्हणत असेल तर चोर तर चोर वर्ण शिरजोर अशी स्थिती निर्माण झाली आहे. यावरून स्पष्ट आहे की या घोटाळ्यात अनेक वरिष्ठ अधिकारी देखील सामील आहेत. त्यामुळे या सर्व कठोर कायदेशीर कारवाई करावी. तसेच या सर्वांनी भ्रष्टाचाराच्या पैशातून जी अवैध चलअचल संपत्ती गोळा केली ती तात्काळ विभागीय चौकशी झालेल्या आदेशाप्रमाणे त्वरित जप्त करून लिलाव करावा आणि येणारी करोडो रुपयांची रक्कम शासन जमा करावी. जोपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज या विषयाचा पाठलाग करतच राहणार आहे. दरम्यान या भ्रष्टाचाराचा भांडाफोड केल्यानंतर भ्रष्ट अधिकारी आणि कंत्राटदार मोठ्या प्रमाणात आदळआपट करत असल्याचं दिसतंय. काहींनी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजच्या संपादकीय विभागाला आणि व्यवस्थापनाला धमक्या देणं सुरू केलंय. आमच्या बदनामीचा डावाकला असल्याचा आरोप दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजवर करण्यात आलाय. आमच्या कामात कुठलाही भ्रष्टाचार नाही असा पोकळ दावाही संबंधित मंडळी करत आहेत. परंतु हे काम करणारा कंत्राटदार आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना आव्हान आहे की वर्क ऑर्डरनुसार काम झाल्याचं स्पष्टपणे दाखवून द्या. एकदा या कामाचं पब्लिक ऑडिट होऊ द्या. जर हे काम योग्य पद्धतीनं झालं असेल तर दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज संबंधितांना या कामासाठी इनाम देण्यास तयार आहे. हिंमत असेल तर हे आव्हान कंत्राटदार किंवा भ्रष्ट अधिकाऱ्यांनी स्वीकारून दाखवावे. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.
संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.